माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर अतिशय भ्याड आणि जीवघेणा हल्ला झालेला आहे. प्रत्यक्षामध्ये टीव्हीवर जी दृश्य दिसली त्यामध्ये डोक्यावर खोक पडलेली आहे, रक्त वाहिलेलं आहे. हा जीवघेणा हल्ला होता. हा हल्ला कुणी केला असेल? स्वाभाविकच महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका यामुळे निर्माण झालेल्या आहेत. एक तर महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री, खरं म्हणजे त्यांना माजी नाही म्हणायला पाहिजे आता, कारण अजून ते ऍक्टिंग गृहमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना उपदेश करताना एक आदेश दिला होता की माझ्या आदेशाची आणि संमतीची वाट पाहू नका, या लोकांना ठोकून काढा. हे जे ते बोलले आपल्या कार्यकर्त्यांसमोर, त्याचा व्हिडिओ प्रचलित आहे. अभिव्यक्ती नावाच्या चॅनलवर तो दाखवला गेलेला आहे.
आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
एखादा गृहमंत्री आपल्या पदावर असताना, जो महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री राहिलेला आहे, तो आपल्या कार्यकर्त्यांना या पद्धतीचा जाहीर आदेश कसा देऊ शकतो की तुम्ही माझ्या संमतीची वाट पाहू नका, आदेशाची वाट पाहू नका, विरोधकांना धडा शिकवा, एवढंच नव्हे तर त्यामध्ये जोडून काढा या पद्धतीचं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे. जर महाराष्ट्राचे गृहमंत्रीच या पद्धतीनं हिंसेला चिथावणी देत असेल, मारहाणीला चिथावणी देत असेल, तर हे अतिशय गंभीर आहे आणि अशी माणसं पुन्हा या महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ नयेत याची प्रत्येक लोकशाही प्रेमी नागरिकांना काळजी घेतली पाहिजे. अनिल देशमुखांनी जी काही गुपितं देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी फोडली, जाहीर केली, मीही ती गुपितं जनतेपुढे अतिशय प्रभावीपणे पोहोचवलीत की देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस कोणीही नव्हते, अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री होते, त्या काळामध्ये त्यांच्याकडनं चार ॲफिडेव्हिट्स लिहून मागितलेले होते. त्याबद्दल मी विस्तारानं बोललो आहे. अनिल देशमुखांनी त्या विषयावरचं आता पुस्तकही प्रसिद्ध केलेलं आहे, एका होम मिनिस्टरची डायरी म्हणून. या सगळ्यांची ही परिणती तर नाहीये.
कारण एका माजी गृहमंत्र्यांवर निवडणुकीला दोन दिवस असताना या पद्धतीचा अत्यंत भ्याड आणि जीवघेणा हल्ला होतो, ही अत्यंत गंभीर आणि घृणास्पद गोष्ट आहे. महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या प्रत्येक लोकशाहीविषयी ज्याच्या मनामध्ये चिंता आहे अशा प्रत्येक नागरिकाच्या मनाला ही गोष्ट लागावी, काळजी वाटावी अशी ही गोष्ट आहे. आणि म्हणून महाराष्ट्र पोलिसांनी, खरं म्हणजे आताचं महाराष्ट्र पोलीस जे आहे ते गृहमंत्री फडणवीसांच्या अखत्यारीमध्ये येत नाही, कारण आचारसंहिता लागू झाल्यानंतर सरळ सरळ इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये सगळ्या सरकारी यंत्रणा येतात, पोलीस खातं सुद्धा येतं आणि त्यामुळे त्यांनी तात्काळ गृहमंत्री माजी अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या हल्ल्याची सखोल चौकशी करावी आणि जे कोणी हल्लेखोर आहेत त्यांना गजाआड करावं, नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेचा लोकशाहीवरचा विश्वासच उडेल अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. म्हणजे आपली एकूणच लॉ अँड ऑर्डरची अवस्था किती वाईट अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचली आहे याचंही एक चित्र आहे. जे अनिल देशमुख कोणत्याही हिंसक कारवायांमध्ये कधीही सामील होत नाही, ज्यांनी राजकारण अतिशय साध्या पद्धतीनं केलेलं आहे, लोकशाही पद्धतीनं केलेलं आहे, त्यांच्यावर या पद्धतीचा हल्ला होणं हे निषेधार्ह तर आहेच आहे, पण अतिशय काळजी वाटण्यासारखं आहे. आणि मी जी काही शंका व्यक्त केली त्याबद्दलही महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार करावा. आपण सगळ्यांनी या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे, एवढं फक्त या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो.